दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील गणेश युवक मंडळाने झाडे लावा झाडे जगवा, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान, थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी जीवनाचा, माझी जमीन मी वाचवीन, जय जवान जय किसान, एक एक अक्षर शिकू या ज्ञानाचा डोंगर चढू यासारखे सामाजिक संदेश देणारे फलक लावून गणेशोत्सव मंडळातर्फे सामाजिक उपक्रमाला चालना देण्याचा प्रयत्न केला आहे. या मंडळाचे संस्थापक चिदानंद कोटगोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सव काळात रक्तदान, वृक्षारोपण, अन्नदासोह, आध्यात्मिक प्रवचन यासारखे विधायक उपक्रम राबवत असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष अक्षय गुजरे यांनी STAR NEWS SOLAPURशी बोलताना दिली.
श्री गणेश युवक मंडळ, गणेश चौक, भंडारकवठे. आमच्या या मंडळाची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली. तेव्हापासून आजपर्यंत दरवर्षी आम्ही गणेशोत्सव अ, जो जोरात मोठ्या थाटामाटात साजरा करतो. दरवर्षी विविध समाजकार्य असू दे आणि जनजागृतीचे कार्य असू दे, आमचं मंडळ आधीपासून करत आलेलं आहे. धार्मिक प्रवचन असू दे, वृक्षारोपण असू दे आणि विविध शा शाळेमध्ये जाऊन अ- अनेक छोट्या मुलांसाठी मनोरंजनाच्या स्पर्धा घेत आहोत आणि अ, विविध शासनाच्या धोरणाचे माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचतो. शेतकऱ्यांना म- म्हणजे केमिकलचे खते वापरू नका याच या- यासाठी आपण त्यांना त्यांचे महत्त्व पटवून देतो आणि ट्रॅफिकचे रूल असतील आणि पाणी पाण्याबाबत अ, पाणी वाचवायचे मुख्य संदेश असतील आणि रक्तदान असेल, या यासारखे अनेक उपक्रम दरवर्षी मंडळात सर्व कार्यकर्ते आणि मंडळाचे पदाधिकारी मोठ्या उत्साहाने सर्व सर्वजण एकजूट येऊन दरवर्षी आपण अ, लोकांना जनजागृत करत असतो. आ- असंच आम्ही समाजकार्य पुढं करत राहू आणि आमचं मंडळ सगळे आम्ही मंडळाचे कार्यकर्ते एकजुटीने काम करून आमच्या मंडळाचं नाव या तालुक्यात, या जिल्ह्यात रोशन करू, हेच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. आणि वृक्षारोपण असू दे, विविध पुढचे जे काय आम्ही राबवणार आहोत, सर्व आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि गावकरी यांनी उत्साहाने मोठ्या थाटामाटाने येऊन स्वइच्छेने सहभाग होऊन सर्व कार्य यशस्वीरित्या अं, पार पाडून द्यावे, हीच आम्ही मंडळाकडून सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.